नुकत्याच झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी विधान परिषदेचा सदस्य म्हणून जे जे काही आयुध वापरून या शहराच्या आणि परिसराच्या विकासासाठी राज्याच्या विकासासाठी निर्णय करावेत शासनाने त्या निर्णयामध्ये सहकार्य करावे या भूमिकेतनं काही लक्षवेधी काही तारांकित प्रश्न काही औचित्यचे मुद्दे काही विशेष उल्लेख अल्पकालीन चर्चा या विविध आयुधांच्या माध्यमातन मी प्रश्न उपस्थित केलेत त्यातला सगळ्यात महत्वाचा म्हणजे आमच्या पुणेकरांसाठी पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे आणि समान पाणीपुरवठा योजना ही लवकरात लवकर कार्यान्वित व्हावी या संदर्भातली लक्षवेधी होती आणि सुदैवानं सभापती महोदय आणि नगरविकास राज्यमंत्री माधव तै मि यांच्या बरोबर ही बैठक होणार आहे दुसरा आमचा कात्रज कोंढो रोडचा विषय त्या संदर्भामध्ये सुद्धा उद्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक आहे त्याचा विषय मी सभागृहामध्ये घेतला आमच्या सिंहगड स्कूल सिटी नावाची जी स्कूल आहे तिथे तीन हजार विद्यार्थी शिकतात ती इमारत अनधिकृत आहे आणि तीन हजार विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणारी शाळेच्या बद्दल आपण निर्णय करावा हा एक विषय त्या ठिकाणी आम्ही घेतला त्याच्यानंतर पुणे शहराचा बकारपणा खूप वाढतोय ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका पीएमआरडीए रिझर्वेशन टाकते लोकहिताची टाकत असताना त्या जागेवरती काही व्यापारी अनाधिकृत प्लॉटिंग करतायत हिलटॉप हिलटोप फोडत आहेत त्या संदर्भाची लक्षवेधी करून आमचा पुणेकरांचा बकारपणा थांबवा आणि कुदळवाडी होऊ देऊ नये अशा भूमिकेत एक लक्षवेधी लावली त्या संदर्भामध्ये महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बाबापुळे साहेबांनी तात्काळ कारवाई करून पंधरा दिवसाच्या आतमध्ये या सगळ्या फौजदारी गुन्हा दाखल करावी ही भूमिका मांडली त्यानंतर ससून रुग्णालयाच्या जी समोरची जागा आहे ती खासगी देता त्या ठिकाणी आपण कॅन्सर रुग्णालय करावं किंवा तुम्हाला आम्हाला सर्वांची जी मागणी आहे किशोरत्न बापू बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं अशा पद्धतीने एखादं स्मारक किंवा कॅन्सर रुग्णालय व्हावं ही भूमिका त्या ठिकाणी मांडली त्यानंतर आमच्या गुन्हेगारांच्या विषयामध्ये अल्प वयीनचे गुन्हेगार आहेत त्या संदर्भात काहीतरी उपाययोजना सरकारने करावी ही एक त्या ठिकाणी भूमिका मांडली अर्थसंकल्पीय भाषणामध्ये छत्रपती शंभूराजांचं स्मारक संगमेश्वराच्या होणार आहे आणि ते स्मारक आम्ही सर्वांसाठी शंभू भक्तांसाठी एक प्रेरणादायी स्मारक आहे तशाच पद्धतीचं स्मारक ज्या ठिकाणी आत्ताचा धर्मवीर गड आहे त्या धर्मवीर गडावरती शंभूराजांनी एकोणतीस दिवस त्या औरंग्या लढाई लढली यातना सहन केला आणि तो गड सुद्धा आमच्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे ऊर्जाबाण गड आहे तिथे राष्ट्रीय स्मारक व्हावं याची भूमिका मी त्या ठिकाणी मानली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानांनी या, या देशाला एक प्रगल्भ आणि बलशाली लोकशाही मिळाली आणि भविष्यामध्ये या संविधानावरती विश्वास ठेवून नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून हा देश जगामध्ये महासत्ता बनणार आहे आणि म्हणून त्या पवित्र सभा विधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत त्यावर सुद्धा आपलं मत व्यक्त करण्याचं सौभाग्य मला सभागृहामध्ये मिळालं त्याच्यानंतर संत शिरोमणी सावता महाराज हे आपल्या राज्यातले सगळ्यात पहिले संजीवनी समाधी घेणारे संत होते आणि त्या संजीवनी समाधीसाठी करत असताना संत ज्ञानेश्वर महाराज संत नामदेव महाराज उपस्थित होते आणि त्या साडे सातशे वर्षापूर्वी घेतलेल्या समाधीला तीर्थक्षेत्र अरण तालुका महाडा जिल्हा सोलापूर यालाही अ दर्जा मिळावा त्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी शंभर गुटी मिळावे यासाठीची मागणी के मी केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी यांनी तात्काळ ती मागणी मान्य केलेली आहे आणि पंचवीस एप्रिलला ते त्या ठिकाणी त्या जाऊन ती मागणी मान्य पूर्ण करणार आहेत त्यामुळे असे सर्व समावेशक काम पुणेकर आणि परिसरासाठी मी करतो त्याच्याशी आपल्याला संवाद साधण्यासाठी आज पत्रकार परिषद होते आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद भौगोलिक क्षेत्र आता आशियातलं सगळ्यात मोठं क्षेत्र झालेलं आहे लोकसंख्यात जरी कमी असेल तर भौगोलिक क्षेत्र मोठं आहे आणि दो दोन हजार साधारणतः चाळीस पर्यंत ही लोकसंख्या प्रचंड वाढणार आहे मग अशा वेळेस एकाच महापालिकेवरती यंत्रणेवरती ताण येतो महापालिकेच्या एखादा कर्मचारी आमच्या मांजरी लोणी पर्यंत पोहोचणं अवघड होऊन जाते आणि मग अशा वेळेस दोन महापालिका करावेत का जेणेकरून विकासाचं विकेंद्रीकरण होईल आणि मग त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांशी चर्चा करेल पालकमंत्री चर्चा करीत आदरणीय चंद्रगडा चर्चा करून या शहराच्या विकासासाठी काय नक्की करणं आवश्यक हो आहे त्या आम्ही अभ्यास केलेला आहे के ते त्यांच्या समोर मांडेल आणि मला वाटतं की तेही सकारात्मक राहतील अजून हे सगळं इथे सांगणं सोयीचं नाही आहे समोर बोलल्यानंतर जे काय होईल त्यात मी तुम्हाला पुढे सांगेन परंतु पुढच्या काळामध्ये ते व्हावं यासाठीची भूमिका घ्यावी का ही वरिष्ठांकडे तुम्ही रिक्वेस्ट करता माझ्या मतदारसंघामध्ये मी दोन उड्डाणपूल बांधले एक कात्र चौक जो आपण दक्षिण पुण्याचं प्रवेशद्वार म्हणतो आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून साली मंदिर झालं आणि त्या पूर्णत्वास येते डिसेंबरमध्ये हा पूल आपण खुला करतो आणि त्या पुलासाठी तुमचं आमचं सर्वांचं दैवत धर्मवीर शंभू छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपूल असा आपण त्याचं मागणी केलेली आहे ते लवकर मंत्रिमंडळामध्ये येईल आणि दुसरा उड्डाणपूल मी मांजरेच्या रेल्वे गेटच्या ठिकाणी केला त्यालाही ते आमचं तुळापूरला जाणार पुणेकरांचं प्रवेशद्वार असल्याने त्याही पुलाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्या नाव द्यावा अशी एक मागणी सभागृहामध्ये गेली आणि ती लवकर पूर्ण होईल पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्स मध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे हडपसर गाडी व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की थी भेट द्या